ऋषिकेशला पोलिसांनी पकडलाय, पण ते पोलीस खरे आहेत का ऐश्वर्याचे पोलीस आहेत ते आजच्या भागात बघूया. तर मित्रांनो, मालिका सुरू होते त्यावेळेस जानकीला मकरंद ऑफिसमध्ये बोलवतो, तिची माफी मागतो, कारण तो तिच्यावर भयंकर चिडला होता आणि माफी मागून तो ऑफिसमधून बाहेर पडतो आणि तडक जातो ऐश्वर्याकडे. आणि तिथे आपल्याला कळतंय की ऋषिकेशला आज पोलीस पकडणार आहेत. आणि मित्रांनो, होतं पण तसंच. ऋषिकेश पुण्याला चालला असतो, त्याची गाडी पोलीस अडवतात आणि त्यातला एक पोलीसवाला गाडीत चढून त्याच्या खिशातले पावडर गाडीमध्ये ठेवतो आणि त्याच पावडरच्या आधारे ते त्याला अटक करतात आणि चौकशीसाठी म्हणून ते पोलीस ठाण्यात न नेता एका गोदामात त्याला आणतात. तिथे ऋषिकेश त्यांना म्हणतो की तुम्ही मला असं गोदामात ठेवू शकत नाही, माझा अधिकार आहे तो, तुम्ही मला पोलीस स्टेशनला घेऊन चला. मात्र ते दोघे त्याचं काय ऐकत नाहीत आणि त्याला कोंडून ठेवतात आणि बाहेर पडतात. आणि बाहेर आल्या आल्या ते ऐश्वर्याला फोन करतात. त्यावेळेस आपल्याला कळतं की ते पोलीसवाले खोटे आहेत म्हणून. आणि हेच ऐश्वर्या मकरंदला पण सांगते की ते पोलीसवाले खोटे आहेत, ते नाही म्हणजे ते काय त्याला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जात नाही आहेत, तर त्याला त्यांनी माझ्याच डॅडाच्या गोदामात कोंडून ठेवलं आहे. दुसरीकडे मात्र होतं काय मित्रांनो, घरी सुमित्रा आई टेन्शनमध्ये आली असते, कारण ती गेली असते ऋषिकेशच्या रूमवर, त्याला भेटण्यासाठी थांबली असते तिथे. मात्र तिथे ऋषिकेश नाही येता जानकी येते. मग जानकी त्यांना सांगते की माझा नाईलाज म्हणून मी इथे राहिली आहे, पण ऋषिकेश सकाळीच पुण्याला काहीतरी सामान द्यायला गेला होता, कदाचित तो येईल पण वापस. पण आई म्हणते इतका वेळ लागायला नको आणि जर काय त्याला बरं वाईट झालं तर मी तुला सोडणार नाही. म्हणून ती टेन्शनमध्ये घरी आलेली असते आणि ती पुन्हा राग नानावर काढते की नानामुळेच ऋषिकेशने घर सोडलं आणि त्याच्यावर आज ही वेळ आली आहे. नानाने कधी त्याची चौकशी पण केली नाही असा ती त्यांच्यावर आरोप करते, रडत बसते. मात्र नाना तिला म्हणतात की तो लहान आहे का मोठा आहे, तो कामानिमित्त गेला असेल, होईल त्याला उशीर. तिकडे मात्र जानकी सुद्धा टेन्शन आली असते आणि तिला तो ऋषिकेशचा नंबर तिच्याकडे पण नसतो आणि मकरंदकडे कदाचित फोन नंबर असेल म्हणून मकरंदला फोन लावते. आणि इथे मात्र मित्रांनो आपल्याला माहिती आहे की मकरंदच्या लव्ह स्टोरीचा विलनही तोच आहे आणि हिरो पण तोच आहे. तो आता हिरोसारखा तिला म्हणतो काही काळजी करू नको, कदाचित त्याला कामानिमित्त उशीर झाला असेल तो लवकरच घरी येईल, असं म्हणत तो तिला धीर देतो. आणि मित्रांनो, इथे आजचा हा भाग संपतोय. म्हणजे एकीकडे मकरंद हा जानकीला धीर देत तिची मदत करत असताना बहाणा पण करतोय, दुसरीकडे ऐश्वर्यासोबत त्याला ऋषिकेशला किडनॅपही करतोय. पुढच्या भागात बघूया आता ऋषिकेश जानकी त्यांना सापडतो की नाही ते. पण पुढचा भाग मराठी चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होऊ शकेल मालिकेमध्ये कमेंटद्वारे जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.